बातमी जळगावातून. जळगावात जीवघेणा रेल्वे बोगदा, तर रेल्वे बोगद्यात पावसाचं पाणी साचतंय, नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. Jalgaon जिल्ह्यात पहिलाच पाऊस पडला व ते पावसाचे पाणी रेल्वे बोगद्यामध्ये साचल्याने नागरिकांना आणि शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. याच दरम्यान एकशे त्रेसष्ट जात असताना असोदा रस्त्यावरील रेल्वे बोगद्यात साचलेल्या पाण्यामध्ये बैलगाडीला काढत असताना बैलांचा जीव वाचवत असताना शेतकऱ्याचा त्याचबरोबर पाण्यामध्ये बळी गेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
Jalgaon जिल्ह्यात वादळी वाऱ्यामुळे पावसाने हजेरी लावली असून काल आसोदा येथे या ठिकाणी जे रेल्वेचा बोगदा आहे, रेल्वेच्या बोगद्याच्या पाण्याखाली जाऊन एका शेतकऱ्याचा यावेळी दुर्दैवी मृत्यू झाला होता. आपण पाहू शकतात की हा अंमळनेर येथील हा रेल्वे बोगदा आहे. हा बोगदा या ठिकाणी कोट्यवधी खर्च करून या ठिकाणी रेल्वे प्रशासनाने हा बोगदा या ठिकाणी उभारला असून या ठिकाणी मात्र पाणीच पाणी या पावसामुळे या ठिकाणी साचत असतं. असा जीवघेणा प्रवास करत या ठिकाणी नागरिकांना रोजची आपली पायपीट ही करावी लागत असते. मात्र या ठिकाणी पाणी साचल्यामुळे या ठिकाणी मोठा जीवघेणा प्रवास या ठिकाणी नागरिक करत असून आसोदा येथे कालच या ठिकाणी रेल्वेच्या बोगद्याचं साचलेल्या पाण्यामुळे एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झाला होता. मात्र रेल्वे प्रशासन हे जीव जाण्याची वाट बघत आहेत का, असा एक सवाल या ठिकाणी येऊन टाकलेला आहे. नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे की नागरिकांची जीव घेण्याची वाट रेल्वे प्रशासन बघताय का, असा थेट सवाल नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे. आसोदा येथे एका शेतकऱ्याचा या ठिकाणी दुर्-, दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झाला होता. मात्र रेल्वे प्रशासन नेमकं काय उपाययोजना करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.